रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ओबीसी आज मुंबईमध्ये मीटिंग घेतली जाते, स्वतः मुख्यमंत्री या मीटिंगला उपस्थित असणार आहेत.
आणि या सगळ्या मीटिंगपूर्वी विजय वडेट्टीवार असं म्हणाले की मराठा जो GR काढलाय तो रद्द करण्याची आमची प्रमुख मागणी असणार.
हे मला आपल्याच माध्यमातून कळतंय की आज मुख्यमंत्र्यांनी काही जातीच्या नेत्यांची बैठक घेतली म्हणून, कारण ठराविक जातीचे नेते आणि त्यांची बैठक आज मुख्यमंत्री साहेबांनी बोलवली. आता कशासाठी बोलवले आम्हाला माहीत नाही आणि बोलवलं म्हणून काय झालं हरकत नाही, परंतु मराठ्यांच्या आरक्षणाला कुठंही वेगळा फाटा दिला जाईल असं एकही पाऊल सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी उचलायचं नाही, कारण आमचं आरक्षण हे हक्काचं आहे, आमच्या नोंदीचं आहे. त्यामुळं बाकीच्या भानगडीत मुख्यमंत्र्यांनी पडू नये एवढी आमची मात्र फक्त मुख्यमंत्र्यांकडं इच्छा आहे की मराठ्यांचं आणि मराठ्यांच्या पोराचं वाटोळं होईल असं आपण एकही पाऊल काही जातीवादी नेत्यांचं ऐकून उचलू नये, नसता पुढचे परिणाम तुम्हाला बघावं लागणार.
त्या वडेट्टीवार म्हणतात की मराठा आरक्षणासाठी जो GR केलाय तो रद्द करण्याची मागणी आमची या बैठकीत राहणार आहे.
त्याचं कोण ऐकतो बुंगळ्याचं ते बोंबलतं योगा मातासाठी. त्या लाल्याने सांगितलं असेल तिकडून दिल्लीला ते गांधी एक लाल्या, त्याने सांगितलं असेल मराठ्याच्या विरोधात बोल म्हणून, कारण काँग्रेस सध्या मराठ्यांच्या विरोधात जास्त बोलायला लागले, त्यामुळे त्यांनी सांगितलं असेल ते बोलतंय. याचं कोण ऐकतंय इथं? त्याचं त्याला सुधारणा. जातीचा नेता होऊन बसला आणि मतासाठी ओबीसीचा नेता म्हणायचं, हे ओबीसीचा नेताच नाही याच्यात कुणीच, हे फक्त ठराविक लाभार्थी टोळीच्या जातीचे नेते आहे ते. यांना उगा आता लय बुळबुळ करतात म्हणून ते मुख्यमंत्र्याला एखाद्या वेळेस काय यांच्या तोंडावर हात फिरावा लागतो, बोलून घ्यावं लागतंय, कारण मुख्यमंत्र्यांनी यांची अवकात ओळखली आता, यांच्या उड्या कुठपर्यंत आहेत म्हणून. हे सीमित झाले आता जातीपुरते, हे ओबीसीचे नेते होऊच शकत नाहीत हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं काय कोणाच्या बापाची पेंड आहे काय GR रद्द करणं? हैदराबादच्या गॅजेटच्या आधारे तो GR काढलाय, मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे यासाठी तो GR काढलाय. असं रद्द करणं आणि हे करणं सोप्या गोष्टी आहेत का? आमची पण मागणी आहे ना, आता आम्ही पण निवेदन द्यायला लागलो, मागणी पण केली की 1994चं GR रद्द करा, वरचं 2% आरक्षण ते पण रद्द करा, 50%च्या वर गेलेले. आणि मंडल कमिशननं दिलेलं 14% आरक्षण, त्याच्यानंतर ज्या जाती घातल्यात त्या सगळ्या जाती बाहेर काढा. आम्ही काही जातींनी असं सांगितलं की आम्ही बंजारा समाजासारखे दिसतो म्हणून बंजारा समाजाचं आरक्षण घेतलंय, त्या त्यांच्यासारख्या बंजारा समाजासारख्या दिसत नाही आहेत, त्या पण बाहेर काढा. कारण आता जशाल तशीच फाईट होणार आहे इथून पुढं. काळजी करू नको म्हणा, ते काँग्रेसचा कोण आहे ते त्याला म्हणा काळजी करू नको, तुमच्या भाषेवरच भाषा चालणार आहे आता. आता दयामाया आम्ही सुद्धा कमी केली.
म्हणजे आजच्या बैठकीला जाणारे तुमच्या मते कोण? तुम्ही आता काही शब्द वापरता.
कोण
आजच्या बैठकीला जाणारे ओबीसी नेते तुमच्या मते कोण आहे?
ओबीसीचे काय यायचे हो, जातीचे नेते आहेत ते. ओबीसीचे काय यायचे? ओबीसी 400-500 जाती आता. हे काय यायचे नेते त्यांचे? हे ते जातीचे. आता छगन भुजबळ म्हणजे थोड्या माळ्याचा नेता, सगळ्या माळ्याचा नाही. सगळ्या माळ्याने काय केलं? जे कोण जाईन ते काँग्रेसचा नेता, ते जातीचं, ते तर कोणत्या जातीचं मिळलं नाही. हे असले हे जातीचे नेते आहेत, याच्यात ओबीसीचा काय संबंध नाही. इथून पुढे 2-3 जाती मराठ्यांनी सोडून द्यायच्या आता, आणि बाकीच्या 350-400 जाती आता आपण एकमेकाबरोबर प्रेमान राहायचं, यांच्यापेक्षा खूप ताकदवर येते, काय गरज नाही कोणाची यांच्या मागं मागं पळायची. कोण कोण जातील काय घेणं नाही आम्हाला. फक्त मुख्यमंत्र्यांना आमचं जाहीरपणानं सांगणं आहे, मराठ्यांच्या आरक्षणाला किंवा त्या JRला त्याचा अवमान होईल असं त्यांचं ऐकून एकही पाऊल उचलायचं मुख्यमंत्र्यांनी नाही. हा छगन भुजबळ तुमचं सरकार गेअरमध्ये आणायसाठी आलेलं आहे आणि मराठ्यांना ते पाऊल उचलायचं नाही आणि ती वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. त्याचं ऐकून आमचे प्रमाणपत्र थांबायचे नाही. दिवाळीच्या आत हैदराबादच्या गॅजेटच्या प्रमाणे मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करायची, नसता पुन्हा आंदोलनाचा वाईट दिवस सरकार समोर उभा राहणार आहे.
वडेट्टीवार मध्ये फक्त संख्या आहे आणि हे शोधण्यासाठी, याचा दस्तऐवज शोधण्यासाठी सरकार 2 वेळा हैदराबादला जाऊन आलं. मात्र ना तालुका स्तरावरची माहिती सरकारकडे आहे, ना गाव पातळीची आहे, ना व्यक्ती पातळीची आहे. आणि त्यामुळेच हैदराबाद गॅजेटियर मध्ये जे पुरावे द्यायचे आहेत नातेवाईकांनी, ते कुठून द्यायचे हा तर प्रश्न आहे मुळात.
तुमच्याकडे बी अभ्यासक आहेत का? अभ्यासक तुमच्याकडे बी येतात?
आणि हे तर सांगतायत अभ्यासक तुम्हाला जे बोलतायत ते तुमच्या विरोधात.
हा ना, तेच म्हणलं तुमच्याकडे बी अभ्यासक येतं. Bye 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 bye. यादीच करावं लागेल एका अभ्यासकाची आता. हे बघा, आज हे 4 तारीख बरोबर ना? 4च ना? आज 4 तारखेला आपण ह्या खोलीत गॅलक्सी हॉस्पिटलला या खोलीत आपण आता 15 जण आहेत. आत्ता 4 तारीख 2025 साले 2050ला 2050ला आपल्या 15 जणांचे किमान 50 जण असतील, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. तुमच्याच अभ्यासकाचं आणि तुमचंच उत्तर तुम्हाला देतोय. तसं त्या काळी संख्या होती 2.5 लाख संभाजीनगर आणि जालन्यात. तुम्हाला तहसीलला काय पाहिजे, तुम्हाला माहिती कोणची गोळा करायची, याच्यापेक्षा गॅजेट काय सांगतंय, 2.5 लाख संभाजीनगर आणि जालन्यात होते. म्हणजे आत्ताचे संभाजीनगर जालन्यातले सगळे मराठी कुणबी आहेत. क्लिअर आहे ना? कोणचा अभ्यासक रे, कोण अभ्यासक आणि काय याचं काय? इथला प्रत्येक जिल्ह्यातला जो कुणबी आहे त्या काळचा 1881चा 1901चा तो मराठा कुणबी आहे. जसं की या खोलीत आपण आता 15 आहेत, 20-25 वर्षांना त्याचे 50 झाले. हे 15ला तर द्या, चला गॅजेट प्रमाणे, चला तुम्हाला सापडा ना, आणि चला गॅजेट प्रमाणे 15ला द्या. उदाहरणार्थ 2.5 लाख संभाजीनगर जालना जिल्ह्यातल्या, चला द्या त्यांना, त्यांचा 67चा पुरावा घ्या पूर्वीचा आणि द्या त्यांना. त्यांच्या रक्ताच्या नातेवाईकाला कसं द्यायचं आम्ही बघू. चला करा सुरू, येड नका घेऊ. ह्या अभ्यासकाचं काय आता अभ्यासक म्हणलं का जाऊ दे.
आणि असं आहे की पण 2050 लाच ह्या खोलीमध्ये जे 15 होते हे कोण आहेत हेच माहिती नाही ना अजून, ते कुठे शोधायचे हा प्रश्न आहे.
अहो आहेत हेच मराठी कुणबी आहेत ना हो. अरे अभ्यासकाने डोकं खोरा केलं लोकांचं, यांना आयुष्यात काही आलं नाही. तुम्हाला पकडीलं का कोण ती नाही, ती येडाला बेकार आहे बरं का, पडू नका येड्यात जाताना त्या.
पाटील.
दुसरं एक आता बच्चू कडू असं म्हणाले की तुमच्या आंदोलनासोबत आंदोलन करण्याची त्यांची इच्छा आहे. ऑलरेडी ते आंदोलन करतायत शेतकऱ्यांच्या संदर्भात.
काय झालं?
शेतकऱ्यांच्या संदर्भात तुम्ही आंदोलन करणार असं
94चा GR रद्द करावा अशा मागणी केली आहे. या मागणीचा पुनर्विचार करावा. आम्ही 1974च्या GRच्या बाजूने आहोत.
आणि ते असंही म्हणाले की पायला दुखणं झालं तर पाय कापत नसतो, त्याचा इलाज करा.
नाही नाही, मला नाही समजलं. म्हणजे
1994चा जे GR रद्द करण्याची जी तुम्ही मागणी केली आहे तर त्याला ते विरोध करतायत आणि असं म्हणतायत
त्यांनी म्हटलं या मागणीचा पुनर्विचार तुम्ही करा.
नाही, त्यांनी खरंच साहेबांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे.
पुनर्विचार करावा.
राजकीय व्यक्ती डोळ्यासमोर ठेवून न बोलता आमच्यावरती काय अन्याय व्हायला लागलाय त्या GR मुळे हे डोळ्यासमोर ठेवून त्यांनी बोला.
Thank you.
धन्यवाद.
तुम्ही तुमच्यासोबत ते आंदोलनास तयार आहे.
होईल ना, आता बैठक होईल ना, दिवाळीच्या नंतर बैठक होईल ना, आपण सगळ्यांना बोलून एकत्र शेतकऱ्यांसाठी.
तर पाटील साहेब, शेतकऱ्यांचा एवढा मोठा प्रश्न आहे, सगळे प्रश्न असताना राज्य सरकार I love Mohammed आणि I love Mahadev याच्यावर आता फार जास्त जो अमरावतीमध्ये परिस्थिती तणावपूर्ण झालेली आहे या विषयावर, सरकारला या सगळ्या गोष्टीसाठी लक्ष हटवण्यासाठी असं काही कुटाणा होण्याची शक्यता आहे?
नाही नाही, लक्ष हटत नसतं. काय असतो, एक नाद असतो लागलेला आणि तेढ निर्माण करल्याशिवाय आपल्याला करमत नाही अशा वृत्तीचे काही राजकीय नेते असतात. यांच्या ह्या नासक्या भूमिकामुळं अशी परिस्थिती उद्भवती. परंतु नेटानं आणि धाडसानं त्याला तोंड द्यायचं असतं. सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी हपकायचं नसतं, घाबरायचं नसतं. संकट येत असतं, त्या संकटाला सामोरं जायचं धाडसानं, हे प्रत्येकानं आपण आपल्या रक्तात भिनून घेतलं पाहिजे. कुठं लय मोठे गँग आली म्हणून घाबरून बसायची गरज नाही. त्याला तोंड देणं सुद्धा गरजेचं आहे, तर ते बंद होईल. जर आपण त्याला तोंड नाही दिलं तर ते बंद होणार नाही, ते जास्त करत राहतील. प्रत्येकाला अन्याय होत असेल तर धाडसानं त्या अन्यायाला सामोरा प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांनी जाणं गरजेचं आहे.
ओबीसींचा सर्वात मोठा विश्वासघात RSS आणि भाजपने केलाय, त्यामुळे
एक प्रश्न हा मोगरे साहेब.
पाटील, लक्ष्मण हाके यांनी एक पोस्ट केली आणि त्यांनी सांगितलं की माझ्यावर 9 हल्ले झाले आणि 9ही हल्ले करणारे ते जरांगे पाटलाच्या जवळचे आहेत.
चला, झालं की प्रश्न? चल.
अजय, त्याचं उत्तर कसं आहे माहिती आहे का? पाटील, तुम्ही उत्तर नाही दिलं राजाला, वीज देऊन टाकलं इकडे.
ते चांगलं आहे.
ते एक सचिन खरात पाटील, हे सचिन खरात असं म्हणतात.
बंद करा रे. थांबा थांबा. प्रकाश आंबेडकर म्हणा.
त्यांचं नारीचं काय समज. <laughs> धन्यवाद. चला.
आहे. Finish do finish करायचं.